नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते गणपती विशेष मोदक बनवत आहे आणि ते मोदक कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा आणि दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा ऑप्शनल आहे, पण रव्याने कसं थोडे कुरकुरीत होतात, त्यामुळे मी दोन चमचे रवा इथे घालून घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर एक चमचा इथे मी साजूक तूप घालून घेते आणि हे तूप आता आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सर्व पिठाला लागेल असं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातलं की तुपाने अगदी आपले जे मोदक आहे ते खुसखुशीत होतात. तर इथे सर्व पिठाला आता तूप चोळून झालेले आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसंच पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पोळीचं किंवा चपातीचं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, परंतु थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे. तर बघा, लागेल तसं पाणी घालून इथं मी पीठ व्यवस्थित भिजवून घेते आहे. आता खूप टेस्टी होतात हे मोदक आणि आपल्या बाप्पाचा आवडता पदार्थ मोदक, तर नक्की ट्राय करा. आता आपले गणपती बाप्पा येतील दोन तीन दिवसात, तर नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले मला सांगा हे मोदक. आणि मी हे ना ओल्या सारणाचे मोदक केलेले आहेत. तर बघा, इथे पीठ आपलं भिजून झालेलं आहे. पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ मळून झाल्यानंतर झाकण ठेवून एक वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हे पीठ मुरू द्यायचं आहे. पीठ मुरतं आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम घालून घ्यायचे. तर बघा, इथे चार पाच काजू आणि चार पाच बदामाचे मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला तुपामध्ये घालून एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे. जास्त काही आपल्याला याचा कलर चेंज नाही होऊ द्यायचा. आणि त्यानंतर लगेच अर्धा चमचा याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची. खसखसने आपल्या मोदकांना छान चव येते, म्हणजे जे सारण आहे त्या सारणाला. तर अर्धासा चमचा खसखस नक्की घाला. तर आता हे सर्व एखाद मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये एका ओल्या नारळाचा चव मी घालून घेतलेला आहे. तर इथे एक ओलं नारळ आहे घेतलेलं आणि त्याचा चव बनवून घेतलेला आहे मी आणि हा चव यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला हे चांगलं तीन चार मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम आपलं जे नारळाचा चव आहे तो एकदम मोकळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पण एकसारखं हलवायचं आहे, कारण नारळाचा कलर जास्त चेंज नाही झाला पाहिजे, म्हणजे ओल्या खोबऱ्याचा. तर एकसारखं हलवत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालून घेतलेला आहे. तर बघा, इथे तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजूनही गूळ घालू शकता बरं का. मी इथे आम्हाला थोडंसं कमी गोड लागतं म्हणून मी अर्धीच वाटी गूळ घातलेला आहे, परंतु एवढ्या अर्धी वाटी गुळामध्ये छान होतं सारण. पण जर तुम्हाला अजूनच गोड हवं असेल तर अजून तुम्ही एखाद दोन चमचे गूळ घालू शकता. तर गूळ आता आपल्याला इथं मंद गॅसवर मस्त व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा इलायची पावडर आणि दहा बारा मनुके घालून घ्यायचे. मनुके आणि इलायची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता बघा इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. अगदी मस्त मोकळं सुटसुटीत सारण झालेलं आहे. तर या पद्धतीने सारण आपलं बनवून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे लगेच. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी थोडंसं जायफळ घालून घेते आहे. जायफळ शेवटीच घालायचं, कारण जायफळ शेवटी घातल्याने छान जायफळाने स्वाद येतो. आणि नंतर पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाले मैत्रिणींनो आपलं. त्यानंतर आपल्याला हे सर्व जे सारण आहे हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे बघा. तर आता मी हे सर्व सारण एका भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि थोडंसं आपल्याला हे एक दहा मिनिट थंड करून घ्यायचं आहे. आणि सारण थोडं ओलसरच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त कोरडं होऊ द्यायचं नाही. जास्त कोरडं जर झालं तर ते कडक होतं, त्यासाठी थोडंसं ओलसर ठेवायचं आपल्याला. तर बघा इथे सर्व सारण मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि सारण हे आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे एक दहा मिनिट. तर सारण आपलं थंड झालेलं आहे आणि पीठही व्यवस्थित मुरलेलं आहे बघा. तर पीठ आहे ना आता आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर मी इथं किचन कट्ट्यावरतीच किचन कट्टा साफ करून घेतला आणि किचन कट्ट्यावरतीच व्यवस्थित मळून घेते आहे. मळून झाल्यानंतर एक छोटे छोटे सुपारीच्या आकाराचे आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे चार पाच गोळे अगोदर बनवून घेते आहे, नंतर राहिलेले बनवणार आहे. तर बघा या पद्धतीने असे मी चार पाच गोळे बनवून घेतलेले आहेत, राहिलेले नंतर बनवू आपण. आणि आता मी मोदक बनवायला घेते आहे. तर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे बघा आणि हा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे याची एक पारी लाटायची आणि अगदी पातळ पारी लाटून घ्यायची आपल्याला इथं, पोळीपेक्षा पण थोडीशी पातळ पारी लाटून घ्यायची आपल्याला इथे बघा या पद्धतीने. आणि मैत्रिणींनो जर तुम्हाला थोडे पाऱ्या मोठ्या वाटत असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊ शकता बरं का. मी थोडेसे मोठेच केलेले आहे. नंतर पारी हातावर उचलून घ्यायची, त्यामध्ये सारण घालायचं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने भरपूर असं सारण घालून घ्यायचं. नंतर बघा असं चिमटीमध्ये धरून याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. मध्ये असं बोट ठेवून बरोबर चिमटीत घेऊन आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा या पद्धतीने अशा. तर बघा इथे आता कळ्यासुद्धा पाडून झालेल्या आहेत आणि सारण आता आपल्याला असं बोटाने दाबून घ्यायचे, कळ्या एक साईडला करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने पहा. आणि वरती जर जास्तीचं पीठ आले असेल तर ते पीठ थोडंसं असं काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला आकार देऊन व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने असं गोल करून घ्यायचं आहे. तर बघा इथे खूप सुंदर आपला मोदक झालेला आहे. झाला की नाही बघा किती छान कळ्या पडलेल्या आहेत. तर याच पद्धतीने मी आता दुसराही तुम्हाला मोदक करून दाखवते. पुन्हा एकदा पारी अशी लाटून घ्यायची आहे तर मी पुन्हा सांगते मैत्रिणींनो, तुम्ही तुम्हाला जर थोडे छोटे बनवायचे असेल तर तुम्ही पिठाचा गोळा थोडा छोटा घ्या. तर बघा असं हातावर उचलून घ्यायची पारी. त्यानंतर यामध्ये सारण घालायचं आहे. भरपूर असं सारण, एक चमचाभर तरी सारण घालून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा असं बघा मध्ये बोट ठेवून असं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा असं बरोबर मध्ये बोट ठेवायचं आणि साईडच्या दोन्ही बोटांनी अशी कळी दाबून घ्यायची. तर तुम्हाला किती जवळ हवा आहे किती नाही अशा त्या पद्धतीने तुम्ही कळ्या करू शकता बरं का. जवळजवळ केल्या तर छानच दिसतो मोदक. तर भरपूर अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. नंतर एक साईडला कळ्या फिरवून असं गोल गोल फिरवत बघा आपल्याला असं मोदकाचं वरचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि जर वरती थोडं पीठ आलं असेल तर पीठ काढून घ्यायचं, नसेल तर हरकत नाही, असं ठेवलं तरी चालेल. आणि असं गोल आकार देऊन बघा असे मोदक बनवून घ्यायचे. तर बघा इथे सर्व मोदक माझे आता बनवून झालेले आहेत. तर माझे इथे सोळा मोदक झाले. तर तुम्ही थोडे छोटे छोटे केले तर तुमचे एकवीस मोदक नक्कीच होतील एका ओल्या नारळाच्या चवामध्ये. तर त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. तर मोदक बुडतील इतपत तरी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला तळण्यासाठी. तेलाचं काही असं प्रमाण नाही आहे, पण मोदक बुडतील एवढं घालून घ्यायला पाहिजे. तर आता आपलं तेलही अगदी कडकडीत तापलेलं आहे. सुरुवातीला तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे, त्यानंतर मोदक सोडून घ्यायचे याच्यामध्ये आणि हे एकसारखे हलवत आपल्याला तळून घ्यायचे. तर मोदक सोडून झाल्यानंतर आहे ना आपल्याला गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच मोदक आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि मोदकाची जी पुढ वरची टोकाची बाजू आहे ती अशी खाली करून घ्यायची, कारण त्या साईडने थोडं जाड असतं ना, म्हणून त्या साईडने आपल्याला थोडंसं खाली करून असं तेलामध्ये ते बुडवून असं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. म्हणजे खालीवर खालीवर करत एकसारखं हलवत आपल्याला मोदक तळून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित तळले जातील. आणि जे मोदकाचं टोक आहे ना त्या बाजूने पण आपल्याला व्यवस्थितच तळून घ्यायचं आहे, ती बाजू थोडी जाड असते म्हणून. तर मी पुन्हा पुन्हा सांगते इथं. तर बघा या पद्धतीने असे आपले आता मोदक तळून झालेले, मोदकांना कलरही छान आलेला आहे. खूप सुंदर होता मैत्रिणींना असे मोदक. गणपती बाप्पाला तर मोदक फार आवडतो, तर नक्की आपल्या आता येणाऱ्या गणेश चतुर्थीला तुम्ही बनवून बघा. बघा या पद्धतीने सर्व मोदक मी इथे बनवून घेतलेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी व्हिडिओ पण पाहिला ना पूर्ण त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद.